डीआरडीओने सर्व भारतीयांची मान अभिमानाने उंच होईल आणि आपल्या देशाच्या सुरक्षेवर भारतीयांचा अजून विश्वास वाढेल असं काम पुन्हा एकदा केलेलं आहे. डीआरडीओने I A D W S म्हणजे Integrated Air Defence Weapon System टेक्नॉलॉजीची मेडन टेस्ट, म्हणजेच सर्वात पहिली टेस्ट यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. आता हे I A D W S म्हणजे नेमकं काय आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत, पण अनेक लोक या टेस्टचा संबंध पंतप्रधान मोदींनी आपल्या पंधरा ऑगस्टच्या भाषणात ज्या सुदर्शन चक्रचा उल्लेख केला होता त्याबरोबर करत आहेत. डीआरडीओने केलेल्या या टेस्टचं महत्त्व नेमकं किती आहे आणि मोदीजींनी बोललेला सुदर्शन चक्र जो प्रोजेक्ट आहे तो नेमका काय आहे, का सुदर्शन चक्र प्रोजेक्ट भारताच्या संरक्षणासाठी महत्त्वाचा आहे आणि एकदा पूर्ण झाल्यानंतर भारत कसा कुठल्याही देशाने ड्रोन्स, मिसाईल किंवा कसल्याही बॉम्बने हल्ला केला तरी सुद्धा सुरक्षित कसा राहू शकतो, हे सगळं बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करते तुमचं the Marathi बाणामध्ये. सगळ्यात आधी डीआरडीओने कुठे व कसली टेस्ट केली आहे ते बघूया. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबाराच्या आसपास डीआरडीओने ओडिशा राज्यातील कोस्टल एरियामध्ये I A W D S या सिस्टीमची चाचणी केली. जसं की मी वर म्हटलंय की I A D W S म्हणजे Integrated Air Defence Weapon System. दुश्मन देशांच्या हवाई हल्ल्यापासून स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी भारताकडे ज्या पण डिफेन्स सिस्टीम आहेत त्या सगळ्या सिस्टीमचा एकाच वेळी एकत्र वापर करून दुश्मन देशाने केलेला हल्ला हवेतल्या हव्यात उडवण्याची सिस्टीम म्हणजे सुदर्शन चक्र होय. थोडं अजून डिटेलमध्ये बोलूया. काही महिन्यांपूर्वी इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध झालेलं तुम्हाला आठवत असेल. या युद्धात इराणने एकाच वेळी हजारो ड्रोन्सचा मारा करून इस्रायलला जेरीस आणलं होतं. पण इस्रायलकडे त्यांची आयर्न डोम नावाची एअर डिफेन्स सिस्टीम होती. पण एकाच वेळी हजारो ड्रोन्सचा मारा झाल्यामुळे आणि जरी इस्रायलने नव्वद ते पंच्याण्णव टक्के ड्रोन्स हवेतच उडवले असले तरी जे छोटे छोटे ड्रोन्स यशस्वीरित्या हल्ला करण्यात सफल झाले त्यामध्ये इस्रायलचं जेवढं नुकसान झालं त्याच्यापेक्षा कमी नुकसान इराणचं झालं, कारण हे सर्व ड्रोन्स अत्यंत स्वस्त होते. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी सुद्धा पाकिस्तानच्या मिसाईल्स आणि त्यांचे फायटर जेट्स हवेत उडवण्यासाठी आपल्याकडे जसं रशियाकडून घेतलेली S four hundred defence system होती, तसेच भारताने स्वतः बनवलेली आकाश डिफेन्स सिस्टीम सुद्धा होती. भारताला आजही आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमसाठी रशिया किंवा इतर देशांकडून टेक्नॉलॉजी विकत घ्यावी लागते. पण प्रोजेक्ट सुदर्शन चक्र अंतर्गत भारताचं टार्गेट हे आहे की दोन हजार पस्तीस पर्यंत भारताने अशा वेगवेगळ्या अनेक एअर डिफेन्स सिस्टीम बनवाव्यात, ज्या स्वदेशी तर असाव्यातच, पण आयर्न डोम किंवा S four hundred defence system एवढ्या महागही नसाव्यात.
इथे एक गोष्ट लक्षात घ्या की भारताची sudarshanchakra air defence system ही इस्रायलच्या आयर्न डोम सारखी नसणार आहे, कारण इस्रायलचे धोके आणि भारताचे धोके हे वेगवेगळे आहेत. भारताचे sudarshanchakra air defence system ही फक्त एकच सिस्टीम नसणार आहे. त्या सिस्टीमच्या अंतर्गत अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या सिस्टीमचं एकमेकाशी कोऑर्डिनेशन, त्या सर्व सिस्टीम एकमेकाशी कनेक्ट करून सुदर्शन चक्र बनवलं जाणार आहे. आणि या सुदर्शन चक्र एअर डिफेन्स सिस्टीमचा पहिला पार्ट तेवीस ऑगस्टला डी आर डी ओने यशस्वीरित्या संपन्न केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आता आपण जाणून घेऊया तेवीस ऑगस्टला डी आर डी ओने या सुदर्शन चक्राचा भाग असणाऱ्या कुठल्या तीन लेअरची चाचणी केलेली आहे. पहिली लेअर आहे ती म्हणजे quick reaction surface to air missile system, दुसरी लेअर आहे advanced very short range air defence system आणि तिसरी लेअर आहे high power laser based directed energy weapon. हे तिन्ही लेअर काय आहेत आणि कसे काम करतात हे आपण आता एक एक करून समजून घेऊया. पहिली लेअर म्हणजे quick reaction surface to air missile system. Short किंवा मीडियम रेंजमध्ये असलेल्या दुश्मन देशाच्या कुठल्याही ड्रोन किंवा मिसाईल्स पाडण्यासाठी या सिस्टीमचा उपयोग होतो. या सिस्टीममध्ये ज्या मिसाईल्स असणार आहेत त्यांची रेंज जवळजवळ पाच ते तीस किलोमीटर असून त्यांचा स्पीड हा आवाजाच्या गतीच्या जवळजवळ पाच पट असणार आहे आणि या मिसाईल्स सहा ते दहा किलोमीटर उंचीपर्यंत मारा करू शकतात. त्या सिस्टीमची खासियत म्हणजे ही सिस्टीम एखाद्या छोट्याशा ट्रकवर सुद्धा बसवता येऊ शकते आणि त्यामुळे या सिस्टीमची मोबिलिटी म्हणजे ही सिस्टीम एकाच ठिकाणी न राहता गरजेनुसार या सिस्टीमला कुठेही आणि कसंही हलवता येऊ शकतं. त्यामुळे दुश्मनच्या रडारमध्ये सुद्धा ही सिस्टीम सापडत नाही आणि जरी सापडली तरी तिला लगेच तिथून हलवता येऊ शकतं. आत्तापर्यंत केलेल्या चाचण्यांमध्ये ही सिस्टीम ऐंशी टक्के इफेक्टिव्ह आहे, म्हणजे शंभर पैकी ऐंशी वेळा ही सिस्टीम टार्गेट्स हवेतल्या हवेत उडवण्यात यशस्वी ठरली आहे. आता तुम्ही म्हणाल की मग हे उरलेले वीस टार्गेट जे आहेत त्यांचं काय, तर त्यासाठी आहे दुसरी लेअर म्हणजे advanced very short range air defence system. नावावरूनच तुम्हाला कळलं असेल की या सिस्टीममध्ये जी डिफेन्स टेक्नॉलॉजी आहे ती एकदम शॉर्ट रेंजसाठी आहे. टेक्निकलीच बोलायचं म्हटलं तर अगदी अडीचशे मीटरपासून सहा किलोमीटर एवढ्या कमी अंतरावर जर दुश्मन देशाचा एखादा ड्रोन किंवा मिसाईल किंवा फायटर जेट आलं जे की पहिल्या लेअरमधून सुटलेलं असेल, अशा ड्रोन्स किंवा मिसाईल्स किंवा जेट्सना उडवण्याचं काम या दुसऱ्या लेअरमध्ये केलं जाईल. ही सिस्टीम सुद्धा एखाद्या गाडीवर बसवता येऊ शकते किंवा एखादा जवान सुद्धा ही सिस्टीम स्वतः कॅरी करू शकतो. या दोन सिस्टीम नंतर मग येते तिसरी आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाची सिस्टीम जी आहे high power laser based directed energy weapon. या लेअरची सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे याच्या डी आर डी ओने लेसर टेक्नॉलॉजीचा वापर केला. इथे तुम्ही या इमेजमध्ये बघू शकता की ही सिस्टीम एखाद्या ट्रकवर लोड केल्यानंतर कशी दिसते. या सिस्टीमची पॉवर थर्टी किलोवॅट पर्यंत आहे. रेंजच्या बाबतीत म्हणाल तर ते डिपेंड आहे या सिस्टीमची पॉवर आणि तिथल्या वातावरणाच्या कंडिशनवर. या सिस्टीमची आणखी एक खासियत म्हणजे ही लेसर बेस्ड असल्यामुळे दुश्मन देशाच्या ड्रोन किंवा मिसाईलवर ही system within fraction of seconds हल्ला करते. बाकीच्या सिस्टीम्सना किमान पाच ते दहा सेकंद तरी लागतात टार्गेट एंगेज करून त्याच्यावर हल्ला करण्यासाठी.
पण ही लेसर गायडेड सिस्टीम लाईटच्या स्पीडने काम करत असल्यामुळे विदिन नो टाइम दुश्मन देशांच्या ड्रोन्स, मिसाईल्स आणि बॉम्ब्स यांच्यामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिक्स, रडार, सेन्सर्स किंवा ज्या चिप्स असतात त्याच्यावर ही सिस्टीम डायरेक्ट हल्ला करते. त्यामुळे जो पर्टिक्युलर ड्रोन किंवा मिसाईल आहे ना, ती निकामी होते आणि हवेतून जमिनीवर पडते. एखाद्या गेममध्ये किंवा हॉलिवूडच्या एखाद्या मूवीमध्ये आपण अशा प्रकारची टेक्नॉलॉजी बघितलेली असते आणि आता तशाच प्रकारची टेक्नॉलॉजी डी आर डी ओने सशस्त्र शक्ती प्रोग्राम अंतर्गत विकसित केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सिस्टीममध्ये मिसाईल संपण्याची भीती नाही आहे, कारण जोपर्यंत या मशीनला पॉवर मिळेल तोपर्यंत कितीही वेळा आपण यातून लेसरचा वापर करू शकतो. या तिन्ही प्रकारच्या मिसाईल सिस्टीम डी आर डी ओने याच्या आधी अनेक वेळेला टेस्ट केलेल्या आहेत, पण या टेस्टची खासियत म्हणजे तेवीस ऑगस्टला डी आर डी ओने या तिन्ही सिस्टीम्स एकत्र करून, एकमेकांशी कनेक्ट करून, एकमेकांशी कोऑर्डिनेट करून टेस्ट केलेल्या आहेत. त्यामुळे या टेस्टचं महत्त्व खूप जास्त आहे. जसं की आम्ही म्हटलं मित्रांनो, हा सुदर्शन चक्रचा फक्त पहिला टप्पा आहे. आता बोलूया सुदर्शन चक्र एअर डिफेन्स सिस्टीममध्ये अजून काय काय करायचं राहिले. सुदर्शन चक्र पूर्ण करण्यासाठी अजून आपल्याला लांब पल्ल्याचे रडार स्कॅनर्स, जे की पाच ते दहा हजार किलोमीटर लांब असणाऱ्या हवेतील मिसाईल्स किंवा फायटर जेट्सना आयडेंटिफाय करतात. याशिवाय सॅटेलाइट्स, ज्या दुश्मन देशाच्या एखाद्या मिलिटरी साईटवर किंवा एअरपोर्टवर नजर ठेवून असतात आणि एखादी मिसाईल किंवा फायटर जेट दुश्मन देशाच्या साईटवरून उडालं तर त्याची माहिती लगेच भारतीय लष्कराला या सॅटेलाइट्स देतील. यासाठी पुढच्या पंधरा वर्षांमध्ये अशा शंभर सॅटेलाइट्स भारत अवकाशात सोडणार आहे. तेवीस तारखेला डी आर डी ओने केलेल्या या टेस्टमध्ये अजून लांब पल्ल्याच्या किंवा अतिउंचीच्या बॅलिस्टिक किंवा हायपरसॉनिक मिसाईल्सना कसं हवेतल्या हवेत पाडायचं याचा समावेश केला गेला नाहीये. पण ते करण्यासाठी डी आर डी ओ फुल पोटेन्शियलमध्ये चाचण्या करत आहे. यासाठी फेज वनमध्ये दोन हजार किलोमीटर आणि फेज टूमध्ये पाच हजार किलोमीटर लांब असणाऱ्या टार्गेट्सना हवेतल्या हवेत उडवण्याचं लक्ष आहे. हायपरसॉनिक मिसाईलला सुद्धा हवेतल्या हवेत कसं थांबवायचं याची टेक्नॉलॉजी प्रोजेक्ट कुशा अंतर्गत भारत निर्माण करत आहे. वरील सर्व प्रोजेक्ट्स हे जर वेळेवर घडत गेले तर दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत सुदर्शन चक्रची पहिली फेज पूर्ण होईल आणि दोन हजार पस्तीसच्या अखेरपर्यंत सुदर्शन चक्र भारताच्या सुरक्षेसाठी पूर्णपणे तयार असेल. आता हे एक्झॅक्टली याच टाइमला होईल की नाही हे सांगता येणार नाही, पण ज्या दिवशी पण सुदर्शन चक्र तयार होईल त्यावेळी पाकिस्तान आणि चीनच नाही तर संपूर्ण युरोप व अमेरिका सुद्धा चाट पडेल. कारण या देशांना आजही असं वाटतं की भारतासारखा मागासलेला देश आयर्न डोम किंवा गोल्डन डोम अशा प्रकारची एअर डिफेन्स सिस्टीम बनवू शकत नाही. पण जर राजकारण्यांनी व्यवस्थित सपोर्ट केला तर आपले डी आर डी ओ जगातला सगळ्यात भारी एअर डिफेन्स सिस्टीम तयार करेल, ज्याचं नाव आहे सुदर्शन चक्र. भारताच्या या सुदर्शन चक्रबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. अशा प्रकारची एवढी गुंतागुंतीची टेक्नॉलॉजी जी अजून अमेरिका व युरोपसारखे देश सुद्धा डेव्हलप करू शकलेले नाहीत आणि या देशांना असं वाटतं की भारतासारखा विकसनशील देश तर अजिबातच अशी टेक्नॉलॉजी डेव्हलप करू शकणार नाही.
तशी टेक्नॉलॉजी भारत खरोखरच निर्माण करू शकेल का? आपले डी आर डी ओ खरंच एवढी सक्षम आहे का? आणि खरंच sudarshanchakra बनवून भारत या सर्वांना सडेतोड उत्तर देईल का? या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतंय तेही आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.